गोळ्या बिस्किटांच्या ऐवजी मुलांसाठी घरीच बनवूया गोड आणि आरोग्यवर्धक इम्युनिटी वाढवणारी 3 महिने टिकणारी आवळ्याची कॅन्डी. आवळ्याचा सीझन चालू आहे तर जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपी बघूया.
नमस्कार, मी dr. Charuta Koparkar. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे.
पाव किलो आवळे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या. आवळे छान धुवून घ्या आणि स्टीमरमध्ये 15 ते 20 मिनिटं वाफलवून घ्या. हे छान वाफवले गेले की याच्या कळ्या आपोआप वेगळ्या होतात. या कळ्या एका भांड्यामध्ये काढून ठेवा आणि या गार झाल्या की मिक्सरमध्ये त्याची एकदम बारीक अशी प्युरी बनवून घ्या. आता एका नॉनस्टिक भांड्यामध्ये किंवा जाड बुडाच्या भांड्यामध्ये ही प्युरी काढून घ्या आणि त्याच्यामध्ये जितकी प्युरी आहे तितक्या प्रमाणात किंवा 1.5 पटीने पिठी साखर घालायची आहे आणि छान ढवळून घ्यायचंय. थोडंसं काळं मीठ, थोडंसं साधं मीठ आणि जिरे पावडर घाला आणि साधारण 10 ते 15 मिनिटं याला कंटिन्युअसली ढवळत राहायचंय. गॅस मंद ठेवायचा आहे. थोडंसं घट्टसर झालं की याच्यामध्ये घातलेली साखर क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. 12 ते 15 मिनिटांनी हे मिश्रण छान एकजीव होतं, याचा गोळा तयार होतो आणि तो पॅनच्या कडा सोडायला लागतो. त्यावेळी गॅस बंद करायचा आहे आणि एका तूप लावलेल्या ताटलीमध्ये किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर या बटर पेपरवर हे मिश्रण घालायचं, पसरवून घ्यायचं. तुम्हाला हवं तेवढ्या जाड आकाराचं हे बनवा आणि एक तासभर याला छान थंड होऊ द्यायचे. थंड झाली की ही आवळ्याची जी पोळी तयार होते ती आपोआपच बटर पेपरपासून किंवा ताटलीपासून वेगळी होते. थंड झालं की तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या याच्या कॅन्डीज बनवून घ्या. मी ज्या कॅन्डीज आत्ता बनवल्या आहेत त्याच्यामध्ये मी प्रमाणापेक्षा कमीच साखर घातली आहे, त्यामुळे ह्या हाताळायला जरा नाजूक असतात. पण तुम्ही एकास एक किंवा एकास दीड या पटीने जर साखर घातली तर त्या छान घट्टसर होतात आणि भरपूर दिवस टिकतातही. आता या कापलेल्या चौकोनी कॅन्डीज आपण पिठी साखरेमध्ये घोळवून घेऊया. प्रत्येक कॅन्डीला पिठी साखर लागेल इतपत आपल्याला हे घोळवून घ्यायचंय आणि संपूर्ण थंड झालं की काचेच्या हवाबंद बाटलीमध्ये भरून ठेवायचंय. या कॅन्डीज फ्रीजच्या बाहेर 3 महिने टिकतात आणि त्यापेक्षा जास्त टिकायला हव्या असतील तर ह्याच्यामध्ये साखर मी सांगितली त्या प्रमाणात भरपूर घाला आणि याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ह्या अगदी 6-7 महिने सुद्धा छान टिकतात. तर आता सीझन आहे तर पटापट या आवळा कॅन्डीज बनवा आणि कशा झाल्या त्याचा फीडबॅक मला कमेंटमध्ये द्यायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.